नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अर्धा लिटरच्या अचूक प्रमाणात झटपट बासुंदी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पाहू शकता बासुंदीला अगदी मस्त असा रंग आलेला आहे, जणू काही बासुंदी आपण बाजारातूनच विकत आणलेली आहे. सुगंधसुद्धा मस्त दरवळत आहे आणि अवघ्या दहा मिनिटात घरात असलेल्या साहित्यात ही बासुंदी आपण बनवून तयार केलेली आहे. सणासुदीला किंवा अचानक घरी जर पाहुणे आले तर अशा वेळेस गोडाचा पदार्थ काय करायचं हा प्रश्न आपल्याला पडतोच. नेहमी खीर वगैरे तर आपण बनवतोच, पण झटपट असं वेगळं काहीतरी बनवता आलं तर तर अर्धा लिटरच्या अचूक प्रमाणात ही बासुंदी तुम्ही बनवू शकता. बासुंदी तयार करण्यासाठी या ठिकाणी गॅसवरती जाड बुडाची कढई ठेवायची आहे. कढई नसेल तर पातेलंसुद्धा वापरू शकता. तळाला दूध लागू नये यासाठी अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. अर्धा लिटरच्या अचूक प्रमाणात बासुंदी बनवतो यासाठी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. फुल क्रीम दूध घ्यायचं आहे, जेणेकरून लगेच दाटसर अशी बासुंदी तयार होण्यासाठी मदत होते. आणि या प्रकारची बासुंदी बनवताना आपल्याला तासन तास दूध बिलकुल आठवावं लागत नाही. रेडीमेड दूध घेऊ शकता, पाकिटातलं किंवा घरच्या रतिबाचं दूध घेतलं तरीसुद्धा चालेल, पण फक्त या ठिकाणी मी अर्धा लिटरचं दूध घेतलेलं आहे. आता मी चितळे कंपनीचं फुल क्रीम दूध वापरलेलं आहे. तुम्ही इतर कोणत्याही कंपनीचं दूध या ठिकाणी वापरू शकता, पण घेताना फुल क्रीमच दूध घ्या. आता हे दूध उकळी येईपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवरती या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने ढवळत राहायचं आहे आणि दूध ओतू जाणार नाही याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. दुधाला उकळी येईपर्यंत ही प्रोसेस आपल्याला सतत करत राहायचं आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये दुधाला अगदी मीडियम फ्लेमवरती पटकन उकळी येते. दुधाला उकळी आल्यानंतर ही आता कढई मी साईडच्या गॅसवरती ठेवणार आहे. मंद आचेवर दूध आपण साईडच्या गॅसवरती उकळण्यासाठी ठेवूयात. आता आपण इन्स्टंट खवा कसा बन बनवायचा ते पाहणार आहोत. आणि असा इन्स्टंट खवा केला ना अगदी झटपट दहा मिनिटांमध्ये आपली बासुंदी तयार होते. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये अगदी थोडंसं तूप काढून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण एक वाटीभर दूध घातलेलं आहे. दूध थोडंसं कोमट झाले की याच्यामध्ये आपण मिल्क पावडर वापरणार आहोत. दहा रुपयाचं जे मिल्क पावडरचं पाकिट येतं तेच घेतलेलं आहे. आणि एवढ्याशा पाकिटामध्ये अगदी झटपट आपली दाटसर बासुंदी तयार होते. खूप जास्त देखील आपल्याला मिल्क पावडर वापरावी लागत नाही. सर्व पॅकेट मी आता या दुधामध्ये ॲड करते. दूध कोमट असल्या झाल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर ॲड करायची आहे, जेणेकरून दूध पावडरच्या दुधामध्ये गुठळ्या तयार होत नाहीत आणि फास्टमध्ये हे मिल्क पावडर या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता बिलकुल मिल्क पावडरच्या गुठळ्या झालेल्या नाहीत. आता हे दूध मिल्क पावडर जसं गरम होईल ना तसं ते दाटसर होऊ लागतं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि गॅसची फ्लेम या ठिकाणी लोच ठेवायची आहे आणि पटकन असा हा दाटसर आपला इन्स्टंट खवा तयार झालेला आहे. पाहू शकता खूप जास्त वेळसुद्धा हा खवा तयार करण्यासाठी लागत नाही. अगदी झटपट दोन ते तीन मिनिटांमध्ये हा आपला खवा बनवून तयार होतो. मस्त असा एवढा दाटसर झाला की गॅस बंद करायचा आहे.
किती सुंदर असा खवा या ठिकाणी तयार झालेला आहे, पाहू शकता. आता जे दूध आपण साईडच्या गॅसवरती उकळण्यासाठी ठेवलेलं होतं त्याच्यामध्येच हा तयार झालेला इन्स्टंट खवा आपण ॲड करणार आहोत. खूप देखील जास्त आपण दूध आठवून घेतलेलं नाही. आता जो तयार केलेला आहे तो सर्व खवा आपण याच्यामध्ये घालणार आहोत. अर्धा लिटर दुधासाठी आपण हे प्रमाण घेतलेलं आहे. एक लिटरची जर बासुंदी बनवायची असेल तर अशी दहा रुपयाची तुम्ही मिल्क पावडरची दोन पाकिटं वापरू शकता. त्यामध्ये एक लिटरच्या प्रमाणात तुमचं बासुंदी तयार होईल. आता जे पॅनला सुद्धा लागलेला होता आपला खवा त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून घेतलं आणि सगळा लागलेला तव्याचा मी खवा काढून घेतलेला आहे आणि या दुधामध्ये मिक्स केलेला आहे. आता हा खवा घातल्यानंतर दोन ते तीन मिनिट फक्त हे दूध आपण मंद आचेवर उकळून घेणार आहोत. जसं हे उकळलं जाईल तसं ते दाटसर होत जाईल. आता याच्यामध्ये मी आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालते. ड्रायफ्रूट्स घालणं ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किप करू शकता. या पद्धतीने बारीक चिरून घालू शकता. थोड्याशा चारोळ्या घातलेल्या आहेत, बदाम, पिस्ता, काजू याचे काप घातलेले आहेत किंवा तुम्ही याची छान अशी बारीक पावडर जरी करून घातली याच्यामध्ये तरीसुद्धा चालेल. थोड्याशा चारोळ्या घातलेल्या आहेत जेणेकरून बासुंदी अगदी दिसायला सुंदर दिसते. आता दूध थोडंसं आटल्यानंतर गोडसर होतं, यासाठी अगदी चार ते पाच चमचेच या ठिकाणी साखर घातलेली आहे. बासुंदी तुम्हाला किती गोड आवडते त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये साखर घालू शकता. आता दुधाला छान अशी आपण दोन ते तीन मिनिट उकळी काढून घेतली. मस्त असं दाटसर दूध दिसतंय, पाहू शकता तुम्ही. आणि हे दूध गरम आहे त्यामुळे थोडंसं तुम्हाला हलकंसं पातळ दिसेल, पण जसं थंड होईल तसं ते अजून दाटसर होईल. आणि ही तयार झालेली बासुंदी आहे ती जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली ना तर छान अशी मस्त अजूनच दाटसर तयार होईल. सर्वात शेवटी अगदी थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे आणि हे दूध आता मी मिक्स करून घेते. मस्त असा सुगंध आपल्या बासुंदीचा घरभर दरवळत आहे. याच्यासोबत तुम्ही पुरीसुद्धा बनवू शकता खाण्यासाठी किंवा चपातीसोबत. इन्स्टंट बासुंदी अगदी झटपट दहा मिनिटांमध्ये आपण तयार केलेली आहे. सोबतच आपण इन्स्टंट खवा कसा बनवायचा ते सुद्धा पाहिलेला आहे. नऊ ते दहा मिनिट झालेले आहेत. आपण बासुंदी तयार करतोय त्याला मस्त अशी बासुंदी तयार झालेली आहे. बासुंदीला सुंदर रंग येण्यासाठी आपण थोड्याशा केशराच्या काड्या सुद्धा घातलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूयात. पाहिलेत ना मित्रमैत्रिणी, अगदी झटपट अशी या ठिकाणी आपली बासुंदी तयार झालेली आहे. आता बासुंदी आपण सर्व करूया. परफेक्ट अशी बासुंदी कमी वेळात कशी बनवायची ते शेअर केलेलं आहे. रेसिपी आजची थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा.